नागाच्या पिल्याला त्वाग कवळीला. माझ्या प्रश्नाचे उत्तर सांगा आई बापाला. बायको गेली माहेराला बाळापणाला, माळ टाकली साखराबाईनं गळ्याला. गडुळाचं पाणी कशाला ढवळीलं, नागाच्या पिल्याला त्वाग कवळीलं. अशा रे मना मना रे तुझ्यासाठी आले वना. किती ना केल्या एकादशी, काना रे तुझ्यासाठी आले वना. बस झालं, चल माताची तिकीट. मैं तेरा दुश्मन तू मेरा दुश्मन, मैं नागन तू सपेरा, मैं नागन तू सपेरा. सबके जुदा पर मेरी कहानी, मेरा डसा हुआ मांगी न पानी. बड़ी को लेके जाऊ क्या, तेरे लाडकू सासुराल को लेके जाऊ क्या, जाऊ क्या, बोल मैं हल्की बजाऊ क्या, तुमसे मिलने आ जाऊ क्या. तिला जाऊ आंबाबाईला पाहू, गाडी झुमक्याची झुमक्याची, झुमक्याच्या गाडीला दोन किल्लाऱ्याची जोड. असं याच्या बाईच करायचे होते मला. मुझे पहचाना कहाँ से आया,
बोकड जळगाव से आया, काला काला डॉन.
यार है मैं नहीं.
तू तू नहीं.
परदेशी जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के. परदेशी मेरे यारा वादा निभाना, तुझे याद रखना कहीं भूल न जाना. परदेशी परदेशी जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के. तू वडनिया
मडनिया नहीं, ओढनिया.
तूने हो गया प्यार का दिल परदेशी हो गया. तूने हो गया प्यार का दिल परदेशी हो गया. अशी म्हणते बाई मी.
अरे बाप.
हाथ में हारे हारे चुडिया रे.
दाखव ना चुडिया.
या काय?
हाय म्हण.
काय ग सकू, बोला दाजीबा, अ बोला दाजीबा. गड काय ग सकू, बोला नको गड, बोलायला दाजीबा येत नाही.
हं.
गरीबर माझ्याशी बोलशील का, गोड गोड मंगळशी थांबशील का?
हं.
डोईवर पाटी, पाटीत दूध आई गाईचं, गाईचं व घेता का दाजी गवाईचं.
वा.
हा. जल्दी भला जल्दी नाही.
मुकलं काही माझा.
मग.
अरे बापरे.
जाती नहीं जल्दी भला.
हा.
जाते हो मैं जल्दी भला, कुछ ये डरने लगी, प्यार करने करने लगी. असंच आहे ना. हम अपना करेंगे, है करम अपना करेंगे, दिल दिया है जान भी देंगे, ये वतन.
याच्यात पाय ना मला कोण पाहती.
नका कधी झालं पण गाणं तुझी झालं तुला जमत.
याच्यात पाय ना मला मला पाय.
पाण्या गावा याचा शोध कोणी लावा, बिना गोकुळात पावा,
उडतो डोळा.
डोळा बाई डावा, कवडतय डोळा, डोळा बाई डावा.